नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. म्हणूनच आज गोडाधोडाचं म्हणून गूळ घालून दाणेदार असा मस्त रवा बनवला आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. रेसिपीसाठी काय काय सामग्री घेतली आहे तेही दाखवते. तर रेसिपीसाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. आपण जो रेग्युलर वापरतो तोच रवा आहे हा. एक वाटी रवा, अर्धा वाटी गूळ, एवढा गूळ इनफ आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी गूळ. अर्धे वाटी गुळाने अगदी बरोबर गोडाची कन्सिस्टन्सी होती. मोजून कोणत्याही वाटीने तुम्ही घरातल्या घेऊ शकता. बदाम, काजू, मनुके आणि गार्निशिंगसाठी गुलाबाच्या पंखुड्या आहेत. विलायचीची पूड आहे आणि शुद्ध गाईचं तूप आहे. हे 4 टीस्पून घेणार आहे. चला आता गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला. या पॅनमध्ये 4 टीस्पून इतकं तूप घालून घेणार आहे. 4 टीस्पून तूप घालून घ्यायचं. जेवढं मेजरमेंट मी इथं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही हा रवा बनवाल तर अगदी मस्त आणि टेस्टी होतो. साखर जास्त खाणं चांगलं नाही आणि सणावाराला गोडधोड तर घरात झालंच पाहिजे, म्हणून हेल्दी असा गुळाचा शिरा मी बनवलेला आहे. आता तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे, कारण रव्याबरोबर ड्रायफ्रूट्स ज्या वेळेला आपण भाजतो तेव्हा अगदी कुरकुरीत आणि क्रंची होतात आणि शिऱ्यामध्ये खाताना अप्रतिम अशी टेस्ट देतात ते. त्यामुळे ड्रायफ्रूट्स असे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत छान असे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले. एक वाटी रवा घेतला होता, चाळून घेतलेला आहे हा रवा मी स्वच्छ करून. हा रवा घालून घ्यायचा आणि मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी गुलाबी रंगावरती छान भाजून घ्यायचा. रवा छान भाजल्यामुळे पोटाला रव्याचा त्रास होत नाही आणि पचला जातो व्यवस्थित. व्यवस्थित गुलाबी रंगावरती हा भाजून घ्यायचा. 5 मिनिटं एकसारखं मिक्स करत करत मी हा रवा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. एक वाटी रवा आहे तर 3 वाटी पाणी घेऊन मी पलीकडच्या गॅसवरती उकळी काढण्यासाठी ठेवून दिला आहे. गुळाचा शिरा आहे त्यामुळे आपण इथे दूध वापरणार नाही आहोत, पाणी वापरणार आहोत. गूळ आणि दूध मिक्स केल्यामुळे तो फाटलं जातं दूध आणि गूळ, त्यामुळे 3 वाटी पाणी मी गरम करण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. रवा अगदी गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे आपला आणि छान त्याचा रंगही बदललेला आहे. पाण्याला उकळी काढून मगच हे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी काढून यामध्ये घातल्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत, व्यवस्थित दाणेदार मस्त असा रवा रेडी होतो. 5 मिनिटात आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. 5 मिनिटानंतर आपण जो गूळ घेतला होता तो गूळ या रव्यावरती घालून घेणार आहोत आणि चांगला मेल्ट करून घेणार आहोत. पलीकडच्या बाजूला आपल्या पाण्यालाही छान उकळी आलेली आहे.
गूळ सगळा घालून घेतलेला आहे मी. आता गूळ घालून घ्यायचा आणि असा दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचा. गूळ मऊसर असेल असाच घ्यायचा, जेणेकरून आपल्याला पटकन मिक्स होईल रव्यामध्ये आणि वितळला जाईल. सगळा गूळ आपल्याला यामध्ये वितळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करत करत हा अगदी 2च मिनिटात गूळ आपला व्यवस्थित मिक्स होतो. थोडासा मिक्स झाल्यानंतर वरून पाणी घालून घ्यायचं आणि पटकन हे रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून गरम पाणी घातल्यामुळे आपल्या रव्याला बिलकुल अशी गुठळी होणार नाही, अगदी सुटसुटीत छान होणार आहे. परंतु पाणी घातलं की पटकन हलवायचाही बरं का. गूळ घातलेला आहे, गूळ आणि पाणी सगळं अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. असं थोडं थोडं पाणी घालायचं, पण 3 वाटी पूर्ण पाणी घालून घ्यायचं, तेव्हाच मऊसर आणि छान होईल हा रवा. थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं, थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं. अशा पद्धतीने सगळं पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे मी. या मेजरमेंटने जर बनवाल तर अगदी सुंदर आणि सुरेख टेस्टी असा रवा रेडी होतो बरं का. आणि साखर न खाल्ल्याचा आनंदही मनाला मिळतो. चला असा एकसारखा हलवत मी सगळं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स अगदी कुरकुरीत आणि टेस्टी लागतात आपण तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे. आता उरलेलंही पाणी मी सगळं यामध्ये ओतून घेते. परत मिक्स करायचं, झाकण लावून एक दणदणीत मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून रवा मऊसर शिजला जाईल आणि दाणेदार मोकळा सुटसुटीत मऊ होईल आपला रवा. चला आता पाणी घातलं होतं म्हणून मी मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर 2 मिनटं परत एकदा हलवून घेतलं. वरून विलायचीची अर्धा टीस्पून इतकी पूड घातलेली आहे. विलायच्या छान भाजायच्या, त्यामध्ये 3 टीस्पून विलायची घ्यायची, व्यवस्थित भाजायची आणि 1 टीस्पून साखर घालायची, मिक्सरला फिरवायची. अशी विलायचीची पूड एकदा नक्की करून पहा, मस्त अशी छिलके काढायची गरज नाहीये, भाजल्यामुळे अगदी व्यवस्थित होतात. आणि विलायचीचा फ्लेवरही कोणत्याही रेसिपीमध्ये जर पावडर तुम्ही अशी करून घातली तर छान येतो. आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवून एक मस्त वाफ काढून घेऊयात आपल्या रव्याला. झाकण ठेवलेलं आहे मी इथं. आता 2 मिनिटानंतर आपला रवा अगदी मऊसर छान, अगदी साईंकडे गेल्यानंतर, स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर शिरा भेटतो तसा प्रसादाचा शिरा रेडी होतो हा. अगदी टेस्टी आणि मस्त. आपण रवा व्यवस्थित भाजला होता. 4 चम्मच तुपामध्ये 1 वाटी रवा अगदी व्यवस्थित झाला आहे, खालून लागलेला नाही, पटकन व्यवस्थित मिक्स होतोय, मऊसर असा आपला रवा रेडी झालेला आहे. चला आता एक प्लेट घेऊयात आणि प्लेटमध्ये प्लेटिंग करून दाखवते. थोडासा रवा वरती घेऊनही दाखवते किती मस्त मऊसर शिजला आहे ना.
असाच मऊसर मस्त शिजला जातो. एवढंच गुळाचं प्रमाण ठेवायचं आणि टेस्टी असा रवा आपला रेडी होतो. चला आता एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये काढून दाखवते किती मऊसर आणि दाणेदार झालेला आहे आपला रवा. वाव, याच्यावरून जर तुम्हाला अजून तूप हवा असेल तर घालून तुम्ही खाऊ शकता. अगदी टेस्टी आणि मस्त होतो. एकदा नक्की करून पहा. खूप खाल्ला आता साखरेचा रवा, एकदा करून पहा गुळाचा हा रवा, तुमच्या घरातल्या मंडळींना खूप आवडेल. वरून गार्निशिंगला थोड्याशा गुलाबाच्या पंखुड्या मी घातलेल्या आहेत, यामुळे किती सुरेख दिसतो आहे ना आपला रवा, अगदी टेस्टी आणि मस्त. तर आजच्या मेनूमध्ये संध्याकाळी जेवणासाठी नागपंचमी स्पेशल असं डाळ भात, घेवड्याच्या शेंगेची भाजी, चपाती असा मेनू होता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye, like, share, subscribe.